विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे हे शिक्षणाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असणारी विट्यातील नामांकित शाळा म्हणजे भारतमाता ज्ञानपीठची सौ विजयमाला पतंगराव कदम प्रशाला होय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही या प्रशालेत वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. 2 दिवसांच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. पहिल्या दिवशी नर्सरी ते दुसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी अनेक गाण्यावर नृत्य सादर केली, तर दुसऱ्या दिवशी इयत्ता तिसरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपली विविध कलागुण सादर केले. 2 दिवसाच्या या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी विविध नृत्यावर आपली कला सादर केली. पहिल्या दिवशी गणेश वंदना, आज है संडे तेरी उंगली पकड के चला, मोठ्या गटाच्या विद्यार्थ्यांनी केलेली रामलीला आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. दुसऱ्या दिवशी इयत्ता चौथीच्या वर्गाचे छत्रपती शिवाजी महाराज नाटक, दहावीच्या वर्गाचे रिमिक्स नृत्य आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. या कार्यक्रमासाठी किशोर शेंडगे, संतोष जगताप, डॉक्टर ऋषिकेश मेटकरी, प्रकाश कदम, ॲडव्होकेट महेश शानबाग, संस्थापक रघुराज मेटकरी, अध्यक्षा रेखा शेंडगे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. प्रशालेचे कार्यवाह योगेश्वर मेटकरी यांनी प्रस्ताविक केले. प्राचार्य वैशाली कोळेकर यांनी स्वागत केले. चंदना तामखडे, सागर कचरे यांनी नृत्य विश्लेषण केले, तर तात्यासो शेंडगे यांनी आभार मानले. अतिशय उत्कृष्ट शिस्तबद्ध असा कार्यक्रम झाल्यामुळे आलेल्या पाहुण्यांनी व रसिकांनी बालचमूंचे व सर्व शिक्षकांचे कौतुक केले. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.